फ्रेशनर आहे फ्रेशनर.
तिकडे माहिती काय ठेवलेलं आहे यांचं?
काय?
अरे माय पण उघडे
काय?
बापरे असं पण तुम्ही व्यवस्थित याच्यामध्ये
काय वस्तू काय? ए थांब ना.
मग सा- मग सांगायचं होतं ना मग काय ठेवलेलं आहे तर
अगं पण काय काय?
ती ठेवायची जागा नाही तिथं कपडे आवडते तिकडे माहिती आहे, इतकं फास्ट गेले खाली दूध आणलं एक पाकिट.
अरे
हा दूध संपलेलं होतं. इतकं पा- अजून पण घामायला लागलाय. हा चालू आहे डायरेक्ट.
गाय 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 गाय
हे नका घेऊ
व्यवस्थित घड्या मारून ठेवलेल्या जात आहे बघा.
गाय गाय आई बाई
हे फक्त पॅन्ट आहे इकडे नाईट पॅन्ट आहे इकडे डॉक्युमेंट्स आहे आणि हे टी शर्ट हे पा हे फक्त टी शर्ट आहे.
आता फक्त हे तुम्ही जर सूरज चव्हाणला बघितलं असेल कधी तर त्या त्याची जी भाषा आहे आणि किट्टूची भाषा आहे एकच आहे. कशाची नोटबुक? बघा ऐका नीट आहे.
चांगलं करायची
कशाची? हे पॅन्टी ठेव ना का माझ्या हे बघ ना या पॅन्टी.
हा दे. हे घालणार आहे तुम्ही घालणार आहे ना
हा घालणार आहे. चल ठेव. हो. हिने उगाच उगाच आता कपाट साफ करायचं बघितलेलं आहे.
बाप ती दाखवा तुमच्या पाठीमागायला किती कपडे काढले मी तुमचे ज्या घालायचे ना ते दाखवा पहिले ती काढा दाखवा
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक चला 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 मॅडम ठेवा.
मॅडम मॅडम बंड बंड
हे बघा हे घालायचे नाहीत ते सगळं आपल्या कपाटामध्ये जाणार आहे. हे बेडमध्ये जाणार आहे.
कपडा जाणार आज परत तेच म्हणलं
बेडमध्ये बेडमध्ये. चला. कर.
बाय बाय गुड नाईट
हे बाई नवी जीन्स आहे
गुड नाईट किटलीश. सगळ्या
असं जेव्हा रील बी काढत असले एक पण नाही सापडणार घालणार पण नाही हर एक याची वस्तू मला मा- सापडावं लागते माहीत असत
मग याला तर बोलतास बायको.
हम्म.
जी नवऱ्याचे नीटनेटके कपडे ठेवे.
मग
मग चांगलं आहे ना उलटा दर.
मी आमच्या बाळाचे पण तसेच ठेवते माहिती का ही तुम्हाला येते पॅन्ट येते
हम्म. हो.
यायला पाहिजे कारण लईच लहान दिसते
काय हो
काले लड्डू ठेव.
आता काय फोन
गायब नको चला भेटूयात आपण थांबा थोडा वेळ.
झालं काय
आता पॅन्ट पॅन्ट या साईडला ठेवलेले आहेत अजून
अरे मग
आणि हे काढणार आहे हे काढायचं मी शर्ट देईन तोपर्यंत मग तुम्ही शर्ट काढून
खूप कपाट बाकी आहे फक्त एकच कप्पा झालेला आहे आताशी. हा थांब थांब, थांब पॅन्टी ठेवून दे पहिले. शर्ट होते मला माहीतच नाही आहे बघा इथं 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 हे सगळे शर्ट आहेत माझे आणि टी शर्ट पण एकदम मी जे आहे तेच घालतोय बघा.
हे बघ
हे नवे जुने आहेत माझे हे बघा.
मीच काढून देत असते कधी कधी
हे बघा
हे टी शर्ट कधी घातलंच नाही आजपर्यंत.
तुम्हाला रील बिल काढायचं
अरे बापरे पटापट तू कपडे फेकती का माझे?
अरे मग मग गड्या मारलेले आहे फक्त मला सांगा नाही घालायचे तिकडे टाकून द्यायचे नाही घालायचे ते असं चालू आहे ना कारण माझे पण खाली आहे, मला लय मोठ्या गाड्या मारायच्या
हम्म, चल ठीक आहे. ठेव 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 ठेव.
ठेव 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 पप्पा
हा तिथली.
ठेव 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 ठेव
इथं फक्त डॉक्युमेंट्स ठेवा
ठेव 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 ठेव
इथं फक्त किती
तू डिस्टर्ब करायला आहे फक्त काम करायला नको तुला.
बापरे त्यांना माहिती हे आणलं एक खाली इथं उभं राहून ते म्हणते मला पण गाड्या मारू दे आता हे.
हा चल. काय झालं का?
किती मोठे झाले पण तुमच्या कपड्याच्या गाड्या किती खाली गेल्यात
गाय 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 गाय
हम्म हे बघ.
हे नका घेऊ
गाय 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 गाय
व्यवस्थित घड्या मारून ठेवलेल्या जात आहे बघा.
ह्या फक्त पॅन्ट आहे इकडे नाईट पॅन्ट आहे इकडे डॉक्युमेंट्स आहे आणि फक्त
गाय
आता फक्त हे
टी शर्ट हे बा हे फक्त टी शर्ट आहे आत आतमध्ये पण भरपूर आहे आणि टी शर्ट आहे
आणि ह्या पॅन्ट्स.
ह्या पॅन्ट्स नाईट पॅन्ट्स
आणि आता हिच्या बाकी आहेत हे आपण मारू थोड्या वेळात.
नाही थोड्या वेळात नाही काय करायला लवकर सांगा तिकडे पहा मी तिकडं कपडे आवडते तिकडे माहिती आहे, इतकं फास्ट गेलेत खाली दूध आणलं एक पाकिट आणि हे बा, हा दूध संपलेलं इतकं पा अजून पण घामायला लागलाय हा चालू आहे.
पिढा. तुझं संपलं ना. तर
हे बा इथं
मग एवढ्या चौदा फ्लोर चढायचं काय साधं का?
इथं हे बा शिरा चाललाय आता ह्यो पहिले फ्राय केलाय वाटते तुपामध्ये स्लो गॅस स्लो गॅस हे बा आता इथे केळी आणलेली ना काल त्याच्यामुळे ना तेल हे बनवायचे केळी बाई
अरे हेच नाही स्लो आहे गॅस. गॅस आपण दुसरा ठेवला. केळीचा शिरा.
त्याच्यामुळे केळी टाकून शिरा बनवून किट्टे दादाला पण आणि बा अजून माझं तर काहीच नाही आवडलं दाखवते मी तुम्हाला अजून तसेच तसंच पसारा आहे बघ एवढे कपडे आता हे टाकून द्यायचे तिथे बाई लय पसारा झालाय आमच्या रूममध्ये आणि आता आवरलेलं आहे मी बघू शकता त्याचे पा वरती पॅन्ट खाली माझे कपडे व्यवस्थित लावलेले बघा आणि साहेब तिकडे गेले ते दूध पॅकेट आणायला शिरा बनवायला बघितलं बाप मला शिरा जिंदगीत पण नाही आवडणार कसा पण करा तुम्ही मला शिरा थोडा पण नाही आवडत खायला एक घास खाई बाबा तुम्ही बनवलं म्हणल्यावर खावंच लागणार आता मला दुधाचे पदार्थ जास्त आवडते माझ्या
मग तुला खायचं होतं त्याच्यामुळे बनवतो. बरं एक घास तरी खाशील का नाही? मग अरे इलायची टाकायची.
अरे गेले गेले डबल
इलायची.
तेव्हा गेले परत आता तुम्ही एक पण घडी पांगवायची नाही जर ड्रेस घ्यायचा झाल्या तर अर्ध्या फक्त इकडे नाईट ड्रेसचे राहिलेले
ओके मॅडम पहिले गड्या तर मारा पूर्ण. हा हा हा. मारा मारा पटापट गड्या मारा.
हे तुम्हाला पर्स होते कारण सर खाली
अरे किट्टू जा साईडला ना.
पप्पा ते ते येलो पेटीच्या जवळ काय
येलो का? येलो ते हे फ्रेशनर आहे.
बाप किटूला दिसलाय खरंच इकडे माहिती काय ठेवलेलं आहे यांचं
फ्रेशनर आहे फ्रेशनर. काय?
अरे माय पण बघू दे
काय?
बाप असं कसं तुम्ही व्यवस्थित याच्यामध्ये
काय वस्तू काय?
दाखव
ए
मग सा- मला
दाखव.
थांब ना.
सांगायचं होतं ना पण काय ठेवलेलं आहे तर
अगं पण काय काय?
ते ठेवायची जागा नाही तिथं
अरे बापरे असं काय? थांब मला बघू दे बरं थांब.
मी नाही दाखवत आता
थांबा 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 थांब. काय?
किटू सांगू का
ना थांब थांबा.
नाही सांग
बघितलं? काहीच नसेल म्हणजे. नाटक करती.
हाय.
काय?
ते पण घाबरन ते बघून हे ठेवायची जागाच नव्हती कपडा मग ठेवायची नाही असा नको पिलू राहू दे पप्पाला समजतच नाही काही पण
मी?
नाही
ठेवते पप्पा राहू दे राहू दे.
थांब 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 मला बघू दे. थांब थांब थांब.
हे बघ पप्पा आणखी छी हे बघ
दिसतंय माझ्या कोणतं
अरे बापरे
नका दाखवू राहू द्या.
बापरे हिला कपाट साफ करता करता काय भेटलेले किट्टू
मग सांगितलं पण नाही माहिती का तुम्ही तिकडून
हा
किट्टू
आणलंय आमच्याकडून
छिंतो छिंतो छिंतो
थांब थांब थांब. चिरू नको किट्टू
नाही नाही छिंदायचं नाही
छिंदू दे
हिला काय भेटलं असेल माहितीये का बापरे एकदम मस्त वस्तू भेटलेली आहे तुम्ही फक्त विचार विचार पण
काय भेटलेलं आहे?
पप्पाच्या माग बघ
नाही करू शकत काय रे किट्टू
मग सांगायचं ना पण तुम्ही.
मागून बघ काय लपलंय
मी बघितलं किट्टू आताच ए किट्टू इकडे इकडे बस चुपचाप
किट्टू ना पण बघितलं. तुम्ही मला सांगायचं तर अशा वस्तू नाही ठेवायची कधी आतमध्ये हा? मी दाखवणार पण नाही तुम्हाला काय
बापरे दाखव ना ऑडियन्सला पण बघून आनंद होईल पण मी पण अशा वस्तू इथं नाही न- नाही ठेवायला
नाही दाखवायचंय मला. नाही नाही दाखवायचंय मला
मम्मी थोडं
पाहिजे
नाही ठेवायला पाहिजे माझ्या पाशी ठेवायला पाहिजे मी पर्स मध्ये ठेवेल माझी वस्तू इथे.
काय माहिती का तुम्हाला थांबा.
नाही मी नाही दाखवत
तर काय माहिती का किट्टू काय आहे रे किट्टूला सांगता आलं तर बरं आहे बाबा काय आहे?
मी मग बघ बघू दे
आले इकडे ना बघितलंय ना तू बघितलंय ना सांग काय आहे?
अरे तू बघितलंय पण. बघितलंय सांग
पप्पा कुठं जाऊन बघ काय पाठीमागा
खूप काय काय तू तू सांग बरं मला मी बघून आलो आत्ताच
नाही ही ठेवायची जागाच नाही मला वाईट वाटतंय तुम्ही
अरे किट्टू जाऊ दे रे आता मी ठेवलं तर ठेवलं मला माफ करा
एक तर माझी कंबर गेली प- कपड्याची घड्या करू करू इथं
किट्टू तू सांग ना काय आहे? किट्टूला माहित पडतं का बघू आपण किट्टू काय आहे?
हे पहा, सगळं आवरलं मी आणि लास्ट आहे पा तुम्ही बघू शकता इकडे
मम्मी पप्पाची नो नोटबुक रंगलाची
थांब ना थांब ना हे सांगतोय ना काय.
मम्मी पप्पाची रंगलाची नोटबुक रंगलाची नोटबुक
कशाची तुम्ही जर सूरज चव्हाणला बघितलं असेल कधी तर त्या त्याची जी भाषा आहे आणि किट्टूची भाषा आहे एकच आहे कशाची नोटबुक बघा ऐका नीट आहे कशाची
नंगला कलाची नंगला काय झालं ना काल
नंगल
म्हटलं पण मग मी गावावरून आली आहे
मॅरिड बोल मॅरिड
मम्मी गावावरून आली आहे कुठून कोणत्या गावावरून
हा तिच्या गावावरून
आणि तू कधी आली मम्मी
का काल तिला मी घेऊन आला
तू घेऊन आला कशामध्ये घेऊन आला
थाल मध्ये एकदम
खालमध्ये बापरे तू गेला होता का
एकदम
हा
नंगना ना पहिले कलियल मग नंगन
बघू दे बघू दे काय बघू दे बघू दे मला मी बघितलं.
बघितलं आता बघितलं बघितलं आता त्याच्या मम्मीला बघा किट्टू तिच्याकडून चिंतोय बघा काय दाखव का MAYRA
मी नाही दाखवू दाखवते मी पिल्लू थांब
दाखव लागेल
ओ, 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 नको दाखव
बघू दे
हे बघू शकता तुम्ही माझा फोटो
अरे मला ते बघू दे मी बघलंच नाही अरे मला बघू दे
हे बघा अरे किट्टूला बघू दे किट्टूला
बाई फोटो नाही
किट्टू कधीच आहे किट्टू
बापरे
हे नोटबुकला खोलून बघ.
नोटबुक बोलतोय तो नोटबुक आहे दाखव ऑडियन्सला नको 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 नको.
नको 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 नको
आताच नको रे किट्टू आताच नको ले. आताच
बघू तरी ते कोणते कोणते फोटो काढले.
बापरे
अरे बापरे थांब हा बघ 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 तू बघ.
फाटले ते.
तू कुठे त्याच्यामध्ये
अ, फालू नको रे बाबा.
मी नाही मी बसलो होतो खु- खुर्चीमध्ये एक खुर्चीमध्ये सगळे सगळे जण पण आले होते आपले फॅमिली
तू कुठं आहे रे? हे हे सांग काय हे सांग काय याच्यामध्ये
थांब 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 कोण कोण आलं होतं किट्टू?
अरे हे काय हे काय आता हे काय पप्पाला लंकट लावलं येलो कलरचं.
पप्पाला रंग लावलाय येलो कलरचा अरे बापरे किट्टू
पप्पाला येलो येलो कलरचा रंग लावलेला आहे.
आईने लावले एकदम टिकली
स्पॉइलर करतोय तू किट्टू स्पॉइलर करतोय राहू दे.
आणि पाहिलं नाही कलर ते बघू तर इथले सगळे फोटो खोलून.
आले. अरे बाबा आपल्याला आपल्याला दाखवायचा आहे ह्यो अल्बम.
हा ना नंतर दाखवायचंय.
आणि आणि नाही का अं, हे
बघू दे
पण या मला वाटलं ना तुम्ही इथं ठेवसाल म्हणून.
पण
ठेवला खावसान बोलसान पिसान.
बघितलं खासान बोलसान पीस.
अरे वा लय सीजन
अजून काय किट्टू?
का लगे दरवाजा अरे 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 अरे
चालू बाई. एवढं मोठं.
आणि आमचा नाही काय शोल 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 हम्म.
अरे खोल मला सोड
काय तुमचा राग आलाय मला बोलू नका मला काहीच मला वाटलंच नव्हतं इथं ठेवसान
क- खासान बिलसान बोलसान अरे काय इथं ठेवसान किट्टू काय
हा ए बघसान
बस
फोटो बघसान.
किट्टू फोटो बघसान
हे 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 कोण आहे आतू आहे काही
आतू ना या जू जू पप्पा.
डबल कोण कोण आलेलं होतं?
तू
मी मी लेटर खुलचे गेला बसला होता बेटा मामा सोबत आणि गेले होते म्हणून बेटा मामा इथे लोकल माझ्याजवळ कोणच नाही आहे.
हे मम्मी काय लावले गालाला?
ए नाही तो काय बोलला आता त्याच्या पप्पाला पूर्ण येलो येलो कलून टाकलंय.
काय
किट्टू दादा मला येलो कलून टाकलं होतं ना सगळ्यांनी.
हे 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 काय लावले मला असे गालाला हे बघ.
हा ना. हे बघा.
कलर आहे तो कलर टिक्का येलो कलरचा.
येलो कलरला मम्मीला पण लावलंय आणि मला पण लावलंय ना.
टिक्का
आता हे नाही का आपल्याला दाखवायचं आहे ऍक्च्युली तेव्हा तुम्ही थोडीशी झलक बघू शकता हे आपल्याला दाखवायचं आहे पण त्याला काही दिवस लागतील. किट्टू इथे येऊन बस. किट्टू लकी आहे जो तो आत्ताच बघतोय तुम्हाला थोडा वेळ लागेल सो सॉरी.
मी आईला दाखवून येत होता
इकडे पुढं तर MAYRA आताच आपलं पोल खुललेली आहे म्हणजे जे काही होतं ते
आई
हा
ते दिसलेले आहे आपलं कपाट साफ करता करताच आणि किट्टू दादा दरवाजा उघडा ठेवून ठेवून गेलाय दर- भर दर पाच मिनिट. ये ये.
पप्पाची
ये लवकर आतमध्ये.
पप्पाचे पप्पाचे.
आता बाबाला
हा तर आता दरवाजा बंद केलेला आहे परत किट्टू येणार आहे.
पण मला वाटलं ना तुम्ही असं करत असाल म्हणून.
पण अगं ते वरतीच ठेवलं होतं मी ते अचानक मध्ये मला ते खालती ठेवायचंच विसरलो मी. आलेला आहे परत तो एकदा पण नाही का ऐक ना आपल्याला हे कधी दाखवायचंय कधी काय
ओ खरं खरं हम्म.
आता ते
मंगळसूत्र घातला तर सगळं काही दिसलेलंच आहे तर कधी
आता ते बोलतेच आहे आम्हाला इंटरेस्ट जास्त तुमच्या लग्नाचे फोटो बिटो बघायला.
पण काय माहिती अति घाई संकटात नाही असं नाही झालं पाहिजे. त्याच्यामुळे थोडासा वेट करूयात आपण. कधी ना कधी तर बघणारच आहे आपली ऑडियन्स समजून घेऊ शकते आपल्याला.
हम्म.
कधी ना कधी आता थोडेच दिवस बाकी आहेत थोड्या दिवसानंतर बघायला भेटेलच. आणि खूप मजा येणार आहे हे बघायला. खूप जास्त मजा येणार आहे सगळ्यांनाच. एकदम भारी. पण नाही काय?
एकदम भारी एक तर इतकी मजा येणार आहे कारण तुम्ही हसू हसू इतकं हसणार आहे की तर
हा. मला सगळ्यात जास्त असणार आहे तुम्ही.
इतकं हसणार आहे काय सांगू शकणार नाही इतकं हसणार आहे तुम्ही सगळ्यात जास्त.
कधी आला आला बोलतोय मुगलू लाईट नाही आला अरे सगळ्यांना टाकायला गेला.
आणि माझा अवतार कशामुळे झाला माहिती का असा येऊ कपड्याच्या घड्या करू करू आलेलं आहे. यांच्या जास्त केल्या आणि यांचे सगळे कपडे टाकून दिलेत मी लगेच जे बिनकामी ना बिना घालायचे ते टाकून त्याच्यामुळे माझा असा अवतार झाला केस बी सगळे विचकलेत बिचकलेत.
हम्म. विचकलेत नाही तरी पण भारीच दिसते माझी बायको.
पिचकले लिचकले पिचकले पप्पा लिचकले पिचकले लिचकले पिचकले
बाप काय तारीफत बायकोची.
अरे किट्टू दादा आलेला आहे. किट्टू दादा सगळ्या हा.
ह्यो काय सोडत नाही आता फोटो बिटो. ह्यो आता सोडतच नाही.
तो तो काय बोलला माहितीये का आता? काय बोलला तू? लग्नाचं काय? नग्नाचं? नग्नाची नोटबुक बोलला नग्नाची नोटबुक. नग्नाची नाही नोटबुक आहे का रे लड्डू?
लड्डू तोंडके शक्कर तोंडके किट्टे.
हे बघा आमच्या नग्नाची नोटबुक घेऊन अशा बघाल की तू
नकलाची नकला.
कशाची नोटबुक?
नकलाची.
नग्न.
नग्नाची.
नीट गोड असते.
काय नकले नकला कुठे
चला आता सगळं खोलून नको दाखवू आपल्याला ते तो सगळं स्पॉइलर
आपल्याला नंतर दाखवायचं आहे पिल्लू आता नाही दाखवायचं.
आणि मी बघू दे
हा पप्पानं कसं काय ठेवलं काय माहिती मला सांगितलं नाही.
कसे आहे रे दादा फोटो? किट्टू दादा फोटो कसे आहेत?
हे बघ. अरे ब- भारी आहे.
कसे आहेत तू सांग. हा ते आम्ही बघितलेत भा- तुला कसे वाटले?
तू सांग ना कसं येतं
भारी आणि मागचे पण भारी अजून आतमधली पण आहे.
भा आतमध्ये पण आहे ना?
आतमध्ये मम्मीने कोणत्या कोणत्या कलरची साडी घातलेली आहे?
तुम्हाला दाख बघू दे.
बघ बघ.
बघू दे.
हिरे लेट कलरची येलो.
हा
अरे बाबा कुंकवाच्या दिवशी रेड कलरची येलो कलरची साडी घातलेली आहे आणि नंतर व्हाईट कलरची कारण की आमच्यामध्ये नाही का व्हाईट कलरचं जे जेव्हा अं, लग्न असतं ना तेव्हा व्हाईट कलरचे कपडे घातले जातात.
हम्म.
बुद्धिस्ट पद्धतीने लग्न होतं ना?
अजून मी पण लाईट कलरचा कुर्ता घातला होता लाईट कलर कुठला घातला मी आणि
मग आज तू कोणते नाही होणार आहे का
म्हणजे आपल्यामध्ये व्हाईट कलरचे अं, कपडे घालतात ना
मामाने पण घातलं सगळ्यांनी घातलं
हम्म
बाकी याच्यामध्ये रेड घालतात काही काही मध्ये
नगला नगलाचा होता नगला.
सगळ्याची वेगवेगळी परंपरा असते
नगला काय नगला बाबा किती.
लागलं ना असं असतं.
काय तर तुम्ही पण हसू नको मला लागलं रोज असतो हे पप्पा मला लागलं नाही आता असू नको.
आता किट्टू दादा चुपचाप बस किट्टू दादा आता शांत बस. काय नाही आता नाही असं.
ही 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 ही.
तू असते मुका मारून दिलं लगेच.
हे बघा. ए बुक्का नाही मारायचा.
चला.
मजा करतले.
मजा कळतोय किट्टू दादा.
बर माझ्या पाहिलं का?
किट्टू दादा इथे.
इथे बस स्टँड.
हा येतो.
इथं बसमध्ये बस. चल इथं बस. तर आता आपल्याला साफ करता करता आपल्याला कशाचा कशाची नोटबुक भेटलेली इथं आता कॅमेरामध्ये बघ.
नगलाची नगला.
नग्नाची नोटबुक भेटलेली आता आपल्याला.
नग्न नग्न.
आणि काम आमचं काम बाकी राहिलेलं आहे.
नगला नगला नगला.
आणि माझी टिकली पडी परत. मान बोल सांग.
नगला नगला नगला.
अरे पण किटू दादा मम्मीने सिंदूरच नाही लावला आज का रे?
बोलले ना मी नाहीये म्हणून माझ्याकडं. त्या दिवशी तुम्ही लावलेलं एक कुकू इथं.
असं थोडी आहे. मग ते कुंकूच लावायचं होतं जोपर्यंत नाहीये तोपर्यंत.
अरे बापरे.
मग काही ना काही ऑप्शन आहेच ना त्याला.
नगला जी होत काय नगला व्हावं तुझे.
बरं थांबा. टिकली लावते.
टिकली नाही लावली सिंदूर नाही लावला एकच दिवस कौतुक दाखवलं फक्त.
नगला नगला.
तुला काय बोलवतं रोज लावायचं है ना किटू दादा मम्मीला सांग रोज टिकली लावत जा बोल.
नगला नगला. मम्मी लावून टिकली लावत जा.
रोज हे असलं ना रोज हे असलं
सिंदूर लावत जा.
सिंधू लावत जा.
गळ्यामध्ये इथं बाकी काहीच नाही.
आणि मंगळसूत्र रोज घालत जा.
मग सीताला रोज घालत जा.
मंगळसूत्र डेली नाव हे काय माझ्या गळ्यात हे काय?
हा आता आहे पण टिकली सुद्धा रोज लावत आहे बघा टिकली किती पण ही टिकली नाही चांगली दिसत.
आता लावली जी आहे ती ती पण आरशी समोरची आरशी समोरची लावली.
ही टिकली चांगली दिसते का बघ रे किट्टू.
नाही दिसते.
चॉकलेटी छान दिसते ती गोलवाली.
दिसते ना? हा चॉकलेट
नाही दिसते नाही दिसते नाही दिसते.
गोलवाली छान दिसते.
गोलवाली घालायला पाहिजे होती मग.
तिथं होती आता तेच लावून आले लवकर.
गोल गोल थंडी अंडे अंडे अंडे.
यो किट्टू आम्हाला खूप जास्त परेशान करतोय.
पैसा नाही करत ते बोलते अंड अंडा दो अंडा.
शांत बस ना बित्तू कित्तू बित्तू.
किती दे माझ्या मांडीवर चल. माझ्या मांडीवर चल ना.
तर चला आता आपण आहे का पहिले अगोदर कपड्यांच्या घड्या करू.
आणि दाखवते दाखवा ना माझी मेहनत.
हा आता तुझी मेहनत पण दाखवू
मग?
कोणती मेहनत?
त्याच्यानंतर.
कपड्याच्या घड्या गेल्या आता त्या.
कपड्याच्या घड्या केल्यानंतर आपण मेहनत याची दाखवू जे काही केले हिने मेहनत तोपर्यंत आपण बघा आम्ही कपड्यांच्या घड्या कशा आणि अजून काय काय सापडतं तेही बघू. जर काही काय
ज्या अजून पण ठेवलेलं आहे तुम्ही. हा आता छोटं वाला मग मोठं वाला तर असनच.
नाही अजून काही सापडेल तुला?
अरे घाबरला.
नाही नाही मोठं आलं नाही. तुला काही सापडू शकतं बाबा कारण की मी किती दिवस झाले कपड्यांच्या
घाबरला पप्पा. काही घाबरला.
बोलू का नको रे? एक तर तुझी मम्मी मला बोलू नाही देत कधी कधी एक तर आता तू बोलू नाही देते.
घाबरला.
जर शांत बस ना.
मी बोलते लागला.
काय लागला?
हे कपाट आवाज आणि घाबरला डायरेक्ट.
घाबरला ना? मग आता शांत बसशील का?
हा.
नाही तर पहिलेच बोलून घे बाबा काय बोलायचं ते बोल. बोल.
बैगन.
बॅगन बॅगन
नगला होता नगला.
<laughs> पण मला चिडवतोय हा.
नगला.
हा? तू काय करत होता लग्नामध्ये रे?
काय?
तू तर येतच नव्हता माझ्या घरी.
दूस बे पाणीपुरी खात होता.
पाणीपुरी खात होता.
पाणीपुरी होती का तरी लग्नात?
पागल एक बसले होते ना अंकल.
अहो ते गुलाबजामुन मागतो तुम्हाला माहीत नाही.
हा.
मामा मामाच्या पोराला म्हणजे गुलाबजामुन आण गुलाबजामुन आण
एवढं मोठं लग्न नव्हतं ते लगेच अं, गुलाबजामुन खायला.
गुलाबजामुन आण.
पागल मी भेटत होता कधी तर गुलाबजामुन.
गो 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 गो.
अहो ते खेळ त्या गार्डनमध्ये खेळतच होत ते पोरी सोबत बारकल्या.
हा.
लय खेळत होते.
तर चला आता म्हणजे हा किटू दादा आता
कधी मी तर खेळ खेळलंच नाही.
बाई काय खोटं बोलतो
थांब थांब ना. काही दिवसामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सो सॉरी तुम्हाला आज आम्ही दाखवू शकत नाही. तू पण माफी मागतो.
हा.
सो सॉरी आम्ही नाही दाखवू शकणार तुम्हाला.
सॉरी
पण आता काही दिवसातच बघायला भेटेल तुम्हाला. आणि आम्ही काही प्रॉपर शूट वगैरे घेतलेला नाहीये. म्हणजे जे हळदीचा कार्यक्रम असतो लग्नाचा कार्यक्रम असतो किंवा कुंकाचा कार्य कुंकू साखरपुडा हे ते सगळं सुपारी फोडायचं ते काहीच आम्ही म्हणजे घेतलेलं नाहीये.
आता मी बोलू शकतो सुपर फटाली
पण जे आमच्या कॅमेरामॅननी म्हणजे व्हिडिओग्राफर लावलेला तर त्यांनी
मम्मी मम्मी मम्मी
अ मम्मी.
छोटेसे शूट घेतलेत.
सफाई फटाली.
हा सुपारी पण
काही शूट घेतलेत तर त्याच आपण एडिटिंग करून टाकणार आहोत.
सुपारी फुटली म्हणतोय.
काय रे?
सुपारी फुटली.
तिथे फुटली ना ती सुपारीवर स्टेजवर जाऊन त्याचं
हम्म.
मला माहित होता काय मी उलटी बघत होता.
लक्ष ते सगळं
आता फुटले ओलून.
बरं तू किट्टू दादाची रिव्ह्यू घेऊया आपण. तो काय काय करत होता आणि त्याला काय सगळ्यात जास्त आवडलं त्या दिवशी. आता फोटो बघितले. हा चल. किट्टू त्या दिवशी काय काय खाल्ला होता?
गुलाबजामुन खायला तर तीन मागून.
हम्म तीन मागून खाल्ले होते.
अरे अंकल एक चम- चमचा पण दिला लगे मला हात नाही भरलाय.
आणि मला कलर लावत होते आणि मम्मीला कलर लावत होते तेव्हा तू क- का बरं लावून दिलं सगळ्यांना कलर?
लावड्याने सगळ्यांना कलर.
का रे? तुला नाही लावला कोणालाच नाही लावला आम्हाला दोघांना तू लावला पण
मी लावला नाही ग कलर. मी नाही होता त्याच्यामध्ये.
कशामध्ये होता ना तू बाबा?
नाही होता मी गली आता ज्यूस प्यायला गेला रंगल्यामध्ये.
तू ज्यूस प्यायला गेला होता?
हा डायबिंग होती मला पहिला.
हा का?
हा तसंच दिला.
बापरे आणि अं, तू डान्स केला होता का?
ज्यूस प्यायला हा का डान्स खूप केला पाहिजे म्हणायला केला एकदम.
स्पायडरमॅन वाला याला एका साईड स्पायडरमॅन वाला डान्स केला होता. आणि तुला सगळ्यात जास्त काय आवडलं तिकडं?
मटका नेला उलटी लाईट लावली ती त्याची पर्सेंट आली.
मटका?
आ, ते वरती लाईट नव्हती का याला मंडपाला ते वाली
लाईट लावली होती ती पसंत ती पसंत आली तुला?
व्हाईट व्हाईट.
आणि तू काय काय खेळत होता तिथं?
मस्त गलबा प्लास्टिक करत होता.
काय?
वेल नाचत होता नाचत अजून गुलाबजामुन पण खात पा
गरबा कुठून आला तिथं?
गुलाबजामुन पण खात होता?
हा
हा आ, ब- बसून खात होता.
बा
एक एक जर खुलची लागली होती तिथे एकच लागली होती तीन
कोणत्या कलरची होती?
ए- एक माझी माझी रेड कलरची होती मामाची येलो कलरची अट्टूची पिंक कलरची पागल खुलची कोणती कलरची?
बरं जाऊ दे काही पण बोलतोय. हे बघा. हे बघा आमच्या लग्नामध्ये पहिले तर गुलाबजामुन होते. <laughs> बरोबर आहे का नाही?
आमच्याकडे साधं जेवण
जो बोलतो तीन तीन गुलाबजामुन खाल्ले होते खोटा आयडिया एक नंबरचा.
आणि आता एकाच एकाच महिन्यामध्ये झालेलं आहे सगळं.
काही तुम्हाला तर माहितच
यो बघ ना किती खोटा बोलतो पण. तू दादा एवढा खोटा बोलतो बाप रे बाप किट्या तीन तीन गुलाबजामुन खाल्ले बोलतो.
नो
तिथं गुलाबजामुनचं नाव निशान नव्हतं. आमच्या याच्यामध्ये गोड पदार्थ होता तो वेगळा होता आणि ह्यो गुलाबजामुनचं नाव घेतोय.
पुरण जामून थाई होटेल खाऊन घेतलं तीन मागून.
सगळं खोटं बोलताय.
सगळं खोटं आहे.
नाही खो-
तर चला आपण पहिले नाही का अं, हे करू कपड्यांच्या घड्या करू. खूप टाइम झालाय. मॅडम मस्त बसलेत आरामशीर पण कपड्यांच्या घड्या नाही करत आहे अजून. कपड्यांच्या घड्या कर मला पण दे इथं कपडे काहीतरी मी पण घड्या करतो मी पण
अशी येते मम्मी असं येते
नाही नाही तुम्ही असंच बसा मी करते.
आणि नाही नाही तू पण घड्या कर मी पण घड्या करतो पटापट होईल. तर अं, आता आपण पहिले अगोदर कपड्यांच्या घड्या करू आणि नंतरच भेटू. तर मॅडम आता झालेल्या आहेत कपड्यांच्या घड्या आहे बघा सगळ्यांच्या.
काहीच नाही आता काढणं चालू आहे पण एक एक
काय नाही लवकर लय टाइमपास लावला तू खरोखर.
तुमचा चेहरा दाखवा एकदा मला कुठे आहे तो?
हे बघ.
हात दुखून चालले मी उभं राहू राहू तुम- तुमच्या केल्यात.
पण एक गोष्ट नोटीस केली का हिला कपडे ठेवायला बघा त्या बॅगी आहेत मला माझ्या असे वरतीच ठेवलेले तिने. हिने स्वतःला ऑर्डर केले पण मला नाही केले. एवढे ते चॅप्टर रे तू.
ऑर्डर नाही केले मी तुम्ही खरंच हे तिकडून आणलेलं आहे मी.
मग? कुठून कुठून तिकडून?
मम्मीकडून.
ए ऑर्डर नाही केला तू? दाखवू तुला ऑर्डर लिस्ट मध्ये.
हे नाही केलं मी ऑर्डर नाही
ऑर्डर केलेलं आहे तू ह्या पण.
हे नाही केलेलं मी ऑर्डर मी तिकडून तर बघू शकता मी कशा घड्या मारल्या.
तू नको कॉल कर मी मी नाही येणार आता लॉग मध्ये मी नाही जाईल
हे त्यांच्या इथं पॅन्ट इथं शर्ट शर्ट सगळे.
थांब ना, तू ये ना
आणि इकडे सगळं टी शर्ट टी शर्ट फक्त दोन चार चार कुर्त्यावरती ठेवलेलं आहे.
आवाज नको करू ना आता सगळीकडे आवाज जातो ना तू माझा बाळ आहे ना
कुर्ती पर्स ठेवली वरती मी आणि माझे कपडे खाली.
ऑल काय झालं तुला
मला फा खालचे दोन कप्पे आणि त्यांचे दोन कप्पे इथं वरती.
कोणाचं बाळ पप्पाच्या ना?
याला गायचं पण.